नमस्कार, आरोग्यासाठी वाट्टेल ते या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मागील काही भागांमध्ये आपण बघितलं डायबेटीस आणि डायबेटीसबद्दलची सर्व काही माहिती. आता आपण जाणून घेणार आहोत हृदयरोगाविषयी सर्व काही. आपल्याला हृदयरोग म्हटलं की ब्लॉकेजेस आणि हार्ट अटॅक या दोनच गोष्टी माहिती असतात. किंबहुना काहींची अशी समजूत असते की ब्लॉकेजेसमुळेच हार्ट अटॅक येतो आणि हे ब्लॉकेजेस म्हणजे रक्तवाहिनीतले अडथळे जर दूर केले तर माझं हृदय हे पूर्वीसारखंच ठणठणीत होणार याची खात्रीही असते. काहींच्या मनात अशी समजूत असते की शंभर टक्के ब्लॉकेजेस म्हणजे माझं हृदय हे कधीही बंद पडू शकते, मला केव्हाही हार्ट अटॅक येऊ शकतोय. नव्वद टक्के ब्लॉकेजेस म्हणजे मी बिलकुल हालचाल करायची नाही कारण माझ्या हृदयाला फक्त दहाच टक्के रक्तपुरवठा होतोय. पन्नास टक्के ब्लॉकेजेसला मी फक्त काळजी घेणं महत्त्वाचं आहे आणि तीस टक्के अगदी किरकोळच आहेत. पण लक्षात घ्या, हे जे आहेत हे सगळे गैरसमज आहेत. पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, हृदयरोग म्हणजे फक्त ब्लॉकेजेस आणि हार्ट अटॅक नव्हे. मग आता हा हृदयरोग समजून घ्यायचा असेल तर हृदयासंदर्भातल्या सगळ्याच गोष्टी थोडक्यात समजून घेतल्या पाहिजे, तरच आपण आपल्या हृदयाचे स्वास्थ्य सांभाळू शकणार आहोत. यासाठीच आपण डायबेटीसच्या व्हिडिओनंतर हृदयरोगाची व्हिडिओ मालिका सुरू करत आहोत. आता हृदयरोगाला समजून घ्यायचं तर हृदयालाही समजून घेतलं पाहिजे, हो की नाही? आपण सगळेच जण शाळेत असताना हृदयाविषयी थोडीफार माहिती शिकलो. थोडा मेंदूवर ताण देऊन आठवा बरं, तर आठवेल तुम्हाला. हृदय हा स्नायूंनी बनलेला सशक्त असा एक पंप आहे आणि त्याला चार कप्पे असतात. प्रत्येकाच्या हृदयाचा आकार हा त्याच्या मुठी इतका असतो. याचं काम कसं चालतं बरं? तर सगळ्या शरीरातले वापरलेले अशुद्ध झालेले रक्त अशुद्ध रक्तवाहिनीद्वारे हृदयाच्या उजव्या भागात आणले जाते. तेथून ते शुद्धीकरणासाठी फुफ्फुसांकडे नेले जाते. फुफ्फुसांमध्ये त्यामध्ये ऑक्सिजन मिसळला जातो आणि हे ऑक्सिजनेटेड ब्लड जे असतं, ऑक्सिजन युक्त जे रक्त असतं ते हृदयाच्या डाव्या बाजूच्या वरच्या कप्प्यात आधी आणले जाते आणि तेथून ते डाव्या बाजूच्या खालच्या कप्प्यातून पुन्हा ते सर्व शरीरभर पाठवले जाते. आता हृदयाच्या एका कप्प्यातून दुसऱ्या कप्प्यात जाण्यासाठी झडपा असतात. आता हृदयाला पंप असं का म्हटलं जातं? तर हृदयाचा जो खालचा कप्पा असतो तो या पंपाचे काम करतो. तो सगळ्यात मोठा आणि जाड स्नायूंनी बनलेला असतो. हा कप्पा आकुंचित होऊन रक्त अक्षरशः शरीरभर वेगाने फेकले जाते. याची पंपिंग करण्याची ताकद इतकी प्रचंड असते की शरीराबाहेर ही फेकण्याची ॲक्शन जर आपण बघितली तर ती तीस फुटांपर्यंत रक्त फेकले जाईल इतकी फोर्सफुल असते.
आता इतकी शक्तीचे काम करणाऱ्या स्नायूंना स्वतःला वेगळ्या रक्तपुरवठ्याची गरज ही असतेच आणि ती गरज ज्या रक्तवाहिन्यांमधनं भागवली जाते त्यांना कोरोनरीज असे म्हणतात. आणि याच त्या आपल्या सुप्रसिद्ध रक्तवाहिन्या ज्यांची एन्जिओग्राफी करतात आणि ज्यात ब्लॉकेजेस सापडले की मग आपण घाबरतो आणि धडधड होते. हां, ही धडधड तर हृदयातच होते ना. हृदय हा एक अखंड धडधडणारा अवयव आहे, नाही का? एका मिनिटाला बहात्तर वेळा. मग ही धडधड कुठून निर्माण होते? तर ही धडधड निर्माण करून हृदयात जान आणणारी एक स्वतंत्र यंत्रणा असते. हृदयाच्या वरच्या भागात अतिशय छोट्या आकाराचा एस ए नोड असतो आणि त्यातून इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी निर्माण होते व दर मिनिटाला बहात्तर वेळा आपल्याला हृदय धडधड धडधडलेलं कळतं. तेथून निर्माण झालेली ही इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी पूर्ण हृदयाच्या स्नायूंपर्यंत पोहोचते आणि त्या तालावर हृदयाचे चारही कप्पे आणि झडपा लयबद्ध पद्धतीने काम करतात. आणि याच इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी पकडून आपल्याला ई सी जी काढता येतो आणि त्यातूनच हृदयाच्या स्थितीबद्दल आपल्याला माहिती मिळते. आता आपण काय काय बघितलं हृदयाबद्दल? तर हृदय हा एक मस्क्युलर मांसपेशींचा एक अवयव आहे ज्याला चार कप्पे असतात, चार झडपा असतात आणि हृदय आणि फुफ्फुसं हे एकमेकांशी कनेक्टेड असतात. हृदयाला कोरोनरीज थ्रू ब्लड सप्लाय होतो आणि हृदयाच्या इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटीतून आपल्याला ई सी जी काढता येतो. आलं ना लक्षात? आता या सगळ्या हृदयाच्या गोष्टी आपण का जाणून घेतोय बरं? कारण या सगळ्यांमध्ये बिघाड होऊ शकतोय आणि तो जर झाला तर त्याला आपण नाव देतो हृदयरोग. आता पहा कोणत्या कोणत्या प्रकारे होऊ शकतो. तर हृदयाचे स्नायू, या स्नायूंच्या भिंती जाड होतात, त्याला हायपरट्रॉफी म्हटलं जातं. किंवा या स्नायूंच्या भिंती नाजूक पातळ होतात, जे हार्ट अटॅकनंतर होऊ शकतं. किंवा हृदयाचा आकार वाढतो. ब्लड प्रेशरच्या पेशंटमध्ये आपल्याला बऱ्याच वेळेस असं आढळून येतं. आणि स्नायूंची ताकद कमी होते, ज्याला कार्डिओमायोपॅथी किंवा हार्ट फेल्युअर असं म्हटलं जातं. दुसरा प्रकार म्हणजे झडपांचे विकार. झडपांवर कॅल्शियम जमा होऊन त्या कडक होतात, स्टेनोसिस, किंवा झडपांचे तोंड नीट बंद होत नाही, प्रोलॅप्स. त्यानंतर आपण जर बघितलं तर हृदयाची धडधड निर्माण करणाऱ्या यंत्रणेमध्ये जर बिघाड झाला तर त्याला अरेदमिया असं म्हटलं जातं. आणि चौथा आणि महत्त्वाचं म्हणजे कोरोनरीज. या हृदयाच्या रक्तवाहिनीमध्ये आतल्या अस्तराला जर सूज निर्माण झाली तर त्या अस्तरामध्ये बिघाड होऊन पुढे ब्लॉकेजेस तयार होतात.
पण आपल्याला हृदयरोग म्हटलं की हा एकच आजार माहीत असतो आणि या सगळ्या हृदयरोगाच्या प्रकारांमध्ये काय संबंध असतो तर आपल्या रोजचा आहार, विहार आणि विचार या सगळ्या गोष्टी जर बिघडल्या तर आपल्याला हृदयरोग होण्याचे चान्सेस हे निर्माण होतात. आता त्यासाठीच आपल्याला या सगळ्यांची माहिती घेणं गरजेचं आहे. म्हणूनच आपण आपल्या आवडत्या विषयापासून सुरुवात करत आहोत, ब्लॉकेजेस. आता या ब्लॉकेजेसबद्दलच्या ज्या पण काही तुमच्या मनात शंका असतील, प्रश्न असतील, ते सगळे तुम्ही या कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा किंवा खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करून सांगू शकतात. म्हणजे आपण पुढच्या भागामध्ये अधिक जास्त चांगल्या प्रकारे ब्लॉकेजेस समजून घेऊ शकू. धन्यवाद.